त्यांना विनंती आहे, रांगेमध्ये जरा फास्ट दर्शन घ्या.
सो गाईज, आमचे आयोजक एकदम फुल फॉर्म मध्ये आहेत. काय बोलणार आयोजक
गाभाऱ्यामध्ये गर्दी करू नका, कारण लहान बालांचे तुला करण्यासाठी पाठीमागं लोक उभे आहेत आणि ऊन मोठ्या प्रमाणात लागत आहे.
आमचा? ए आयोजक, ओ आयोजक,
म्हणून पटक्यात मातेचं दर्शन घेतल्यानंतर कृपया गाभाऱ्यातून बाहेर यायचं आहे.
ए भिजलास रे, जाम जाम मेहनत घेतली, जाम मेहनत घेतली.
जरा मन मुराद आनंद लुटा आणि मग मनमुराद डोंगरेमध्ये जा. मोठमोठे मधमाशांचे पोले तुम्हाला पाहता येतील, परंतु मध खाण्याचा कोणी प्रयत्न करू नका, ते चावतील. फक्त त्याचे आपल्या कॅमेऱ्यामध्ये ते सेव्ह करून ठेवायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला जर ऊन लागलं नाही तर दक्षिणेला 500-600 मीटरवर मिठागरा कंपनी आहे, प्रेमाची उबदार शाल आणि त्याचबरोबर भेटवस्तू देऊन आम्ही तुमचा यथोचित सत्कार करत आहोत.
घे बेटा घे, काढला व्हिडिओ काढली.
आनंद लुटा. त्याच्यानंतर तुम्हाला जर आतमध्ये जंगलामध्ये जायला मिळालं तर तिथं वेगवेगळ्या प्रकारे मधमाशांच्या पोलांचा सुद्धा तुम्हाला आनंद घेता येईल, परंतु मध खाण्याचा प्रयत्न करू नका.
ओ आयोजक, ओ आयोजक, ओ आयोजक, काय बोलता? एकदम फॉर्म मध्ये आहे सगळं आज यार, कडक मध्ये.
मान सन्मान करून सत्कार करत आहोत.
सो गाईज, आता इथं आम्ही बसलेलो आहोत कारण आता देवीची यात्रा आहे आणि यात्रेचे
हो, त्यांना फोटोमध्ये आपण कैद करून ठेवायचं आहे.
काय आणलास हे बाबा, यांनी जाम मेहनत घेतली आज, शपथ.
वरण.
या प्रसाद ते आयोजक जाम मेहनत घेताना इथं रोशन म्हात्रे, कारण त्याचं आता लग्न वगैरे ठरलंय. कारण मी गेल्या वर्षी बोललो होतो त्याला काय भाई पुढच्या वर्षी तर लग्न ठरणार आहे भाईचा, आणि भाईचा झाला, त्यांनी मेहनत घेतलेली आहे खूप.
आत्ताच आलेली देणगी हरिभाऊ म्हात्रे पाले याचकडून संदीप गणेश ठाकूर बिलाट याचकडून
तर मी गेल्या वर्षी बोललो होतो ना काय भाई तुझा पुढच्या वर्षी ठरणार आहे लग्न, त्यासाठी मेहनत आहे. ए लवेश घे खा, अरे घे भाई, मेहनत घेतोस तू, ए घे रे.
रोशन रमाकांत म्हात्रे.
या ह्याच्यामध्ये चार खाऊन गेलाय.
आता रोशन भाई म्हणत होते देणगी देतो, किती देतोस?
आत्ताच आलेली देणगी 500 रुपये रोशन रमाकांत म्हात्रे याच विलास गोमा पाटील वाघे याचकडून 501 रुपया मनोहर हरिभाऊ म्हात्रे पाले याचकडून 100 रुपये संदीप गणेश ठाकूर बिलाडी याचकडून 501 रुपया रोशन रमाकांत म्हात्रे याचकडून 100 रुपये दीपाली
500. घ्या घ्या घ्या. आणि भाईनी 501 रुपये दिला आहे रोशन म्हात्रे. रोशन भाईने 501 रुपये दिलेला आहे. ए 500 घे तू.
युट्यूबवर त्यांनी ज्या ज्या प्रकारचे कार्यक्रम आखले ते सुंदर अतिशय कोकण
सकीना पंकज मुंबईकर वेस्टी हिल कडून 510 रुपये यश प्रेमनाथ म्हात्रे दुधुमान याचकडून 200 रुपये वर्णिका हरकत म्हात्रे.
मिठागर कंपनी मीठ कशा प्रकारे तयार करतात त्याचाही प्रात्यक्षिक करून दाखवणार आहेत. हा सर्व उपक्रम तुम्ही राबविल्यानंतर तुम्हाला सुंदर असे छत्रपती चौकामध्ये यात्रेचा आनंद लुटता येईल. यात्रेमध्ये जा, तिथं वेगवेगळ्या प्रकारचे मनोरंजनाचे खेळ आहेत.
501 रुपया सारा जयेश हीच कडून.
कोणता देश प्रसाद देश तुला नंतर बोल.
आता आलेली देणगी. धन्यवाद मामा.
शिवाजी महाराजांच्या भूमिका अतिशय आज काय त्यांना असणारी उमेद त्याने आज बोलून दाखवलेली आहे. धन्यवाद मामा. अंगावर रोम असेल असा प्रसंग आहे की खरोखर एक उमदा कलाकार आहे.
शेठ त्याला कुर्ता घालायला पाहिजे होता.
सन्मान करत आहोत. माजी पंचायत समिती सभापती त्यांनी काम पाडलेले आहे.
कुर्ता घालायचा नाही तर व्हाईट शर्ट.
मी आमच्या.
जपण्याचं काम आतापर्यंत आपण करत आहोत. कधी कधी असं वाटतं ना की ह्या ज्या कला आहेत ह्या लुप्त झाल्या तर काय म्हणजे आनंद येणार नाही. मग त्यामध्ये लग्नामध्ये.
चलो चला.
आम्ही जाणार आहोत आता पाळणे. चला चला चला, चलो चलो चलो. आमचे पप्पा खूप मजा, खूप मजा.
छोटे छोटे बावले आले. शॉपिंग झाली का नाही म्हटलं? काय घेताय? शॉपिंग बोलू झाली का नाही बोलू? काय काय घेताय? काय आहे? काय बोलता? काय बोलता? हा, वाजव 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 तू. काय
दुसरा ऑरेंज कलर
काय झाली शॉपिंग का शेठ? हे वाजव तू. हा. उडव. हा चल चल.
चल चल चल, उडव उडव. इकडे खाली बघ, खाली बघ. हर्षो, हर्षो. सुजल, काय मजा आहे भाई. करण लाव. हा गाईज गाईज, ओ स्पॉन्सर रास पैसा आहे. विकीच्या कशी आहे यार भाई. काल तर काही भाई तोंड दाखवलं नाही जागरणाला, आज इथं आलाय भाई. भैयाच झाला सर विकी तो, शपथ. सत्कार तर करायला लागेल रेडी.
एक ही गाड़ी में एक में ही दोनों को बैठा थे. 50 रुपये. चल चल आतमध्ये, आतमध्ये हो, आतमध्ये आयचो, आतमध्ये हो. बाय ये दो, हाँ दोघं गेम.
आणि ह्यो बसतोय तरी काय रे, त्याचा पाय पण जाय नाही.
ये एकट्याला ठेव, तू निकाल, तू वेगळ्यांदा पाठे पाठे.
झूम तुझा होते.
ए हर्षू, इकडे बघ. हर्षू, इकडे बघ आता. चला जाईल काय आहे ती. ए हर्षू. मारलं बे, दिले पैसे.
जा.
पैसे देशील ना? नाही तर मला.
जा मग सोबत नाही. आई सवली चेस खेळणार आहे वाटतं आता रातभर.
आईच्याला बोलवलं, तिला माहित नाही.
दिवस रात चेस खेळणार आहे ह्यो आता. या आरशू, तुला नाही जम.
ए, नाही, ए, इकडे वरती ना.
जा बस.
ये दुसरा ये. अहो, काय प्रॉब्लेम बस. ए, ने.
तिला काय सातवी बॅच वाली गेली ना ती बघ. जा. आरशू, चढशील काय तू?
तिला करताच येईल.
ए. अरे, अशी चढू दे तिला, तशी येईल खाली ती. जा या मग होईल बसायला.
हे पकड तिला. तिला पकडा सांगा. अरे, यासाठी पकडा सांगा.
नीट या, आलो आलो या. जा जा, चढ जा वरती. हे जा होऊ दे जा.
ए जयू, पैसा पैसा वसूल गेला. जा, तुला एंट्री भेटल.
नाहीच कधी म्हणा.
का रे? जाऊ दे, एक एक एक.
अरे यो पलवलाय.
चोर रे, चपला वागवाला, हर्षूच्या चपला वागवाला आलाय. जम्पिंग जपांग बसू, चल.
हिला इथं कुठे पाडा?
कुठं?
इथं मस्त आहे. इथं कुठे पाडला? इथं नाही, तिचा एकटीचा सिंगल पाडा.
हर्षो.
हे नंतर तिथे.
वरती जायचा सेटिंग लावू का याची? ए भाई, दे नाही एक एक. अरे एक, अरे एक एक एक, ए भाई एक.
एक बार, एक बार. भाई, उसका 55 है, इसका 40 ही है.
अरे 30 किलो का बंदा है भाई, इसको ते ले ले.
काय गेला पाचवीला नाही मी.
किती पैसे?
अरे मी का वजन है ना, उसका उतना वजन है.
ए ए ए ए, साईराजला उडव, साईराजला. सांगली दाखवतं काही दाखवायलाच लागली ना भाई. अरे मागव ना ऑनलाईन भाई, काय स्टँड काय भेटत नाही. ही तुषार येडा पिसा झालाय.
स्टँड आहे स्टँड.
तू अख्खे सगळे दुकानवाल्यांना विचार. ए हा शू, हा शू रॅक्स हा कितीला
500 ला.
यार? कडक भाई, मजा येईल पिवाला.
आता दिसतो.
ऑनलाईन मागव.
ऐक ऐक.
कापल.
अरे सांग, खरं सांग.
हा.
पावती भरलीस? पावती आया गावाची, गावदेवीची.
हा ए भाई, गावदेवीची पाव मग पावती फार नाही भाई.
हा, 50 वाली. हा नाही भरलीस नाही, खरं सांग.
सगळे फारले.
अरे ऐक मित्रा, आमचा असं गाव नाही, कुठल्याच भैयाला त्रास कोण देत नाही. फक्त शेवटची आम्हाला फ्री दे.
<laughs>
अरे असं ना मग काय सांगितलं पार्टीला बसायला.
ए, अरे एक भाई, अरे ए काय जाऊ दे. ए गल्ला कापल. ए काले, ए आरसीबी, ए आरसीबी वाले कितीला आहे रे? 10 रुपयाला नाही.
ए फ्री इतना धंदा भाई झाला.
हा. तो गाईस, सीन असा झाला की आमचे निकुनी हा आहे ना, हा पलवलेला आहे.
भूल आहे बघ.
हवा हवा मस्त आहे.
मग पोरीला बरोबर आहे तो.
हा, हवा हवा घाल म्हणा जराशी.